आपण जी दृश्य पाहत आहात ती दृश्य आहेत नाशिक जिल्ह्यातील. नाशिक जिल्ह्यात ढगफुटी सदृश्य पाऊस झालाय. चांदवड आसरखेड गावातील ही दृश्य आहेत. आसरखेडमध्ये आज ढगफुटी सदृश्य पाऊस झालाय. राज्यात ठिकठिकाणी मुसळधार पाऊस होत आहे. मागील दोन दिवसांपासून नाशिक जिल्ह्यात देखील मुसळधार पावसाच्या सरी कोसळत आहेत. शहरासह जिल्ह्यात मुसळधार पाऊस कोसळत आहे. या दरम्यान आज चांदवड तालुक्यात पावसाचा कहर पाहायला मिळाला. चांदवड तालुक्यातील आसरखेड गावात तुफान पाऊस झाला. आपण दृश्यात पाहू शकाल की किती मोठा पाऊस झालाय. साधारणपणे तीन तास पावसाच्या सरी कोसळल्या. या पावसामुळे शेताचे बंधारे फुटले आणि शेताला तळ्याचे स्वरूप आलं. यात एक दुचाकी वाह गाडी वाहून जात होती, तेव्हा नागरिकांनी ती गाडी वाचवली. मुसळधार पावसामुळे चांदवडच्या आसरखेड गावातील रस्त्यांना नदीचं स्वरूप आलंय. यात नदी नाले भरून वाहू लागल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. असेच पावसाविषयक अपडेट आणि धरणांविषयक अपडेट सर्वात आधी मिळवण्यासाठी आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.